आल्या सगळ्या? वा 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 वा, कोण राहिलं नाही ना? हा, मळ्यात तळ्यात मळ्यात, ते खाली सोडा, कसं दिसतंय? बाया काय काय शिकवावं तुम्हाला. आणि ड्रेसवाले अनारकली डिस्को चली, एक एक कशाला लागताय तुम्ही, उडी मारताय. तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. हे काय दोन्ही एकदाच टाका ना. ओके. आणि कडाच्या वहिनी जरा जपून, तुम्ही पडणार आहेत गॅरंटी आहे मला. मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या, जपून खेळा. रेडी? स्टेजला हलते बरं का कार्यकर्ते. तळ्यात आले सगळे? हा, मळ्यात मळ्यात, इथून खाली जायचं असं. वा,
या पण.
हा का, असू द्या बिचारे, भारी ड्रेस घालून आली, डिझायनर आहे. ओ भरत वहिनी. आता ह्यांचा पत्ता कसा घालवतो बघा. रेडी? तळ्यात नाही, असू द्या, असू द्या, असू द्या. असं छान वाटतं पण ड्रेस. रेडी? तळ्यात. ह्याच्यावरून इधर जाने का गाडी देत आहे मैं.
हातपाय मोडल्यावर 50,000 घालावं लागेल.
पण गाडी 1.25 लाखाची आहे ना, 50 घालवा काय होत त्याला. हा, पंचायत वहिनी मारताय. उमराच्या झाडाखाली पुढे.
साईबाबांच्या मंदिराला सोन्याचा कळस, प्रदीप रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
आज सगळे साईबाबाच्या दुकानी मला ऐकायचे. या. हा, नमस्कार.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
गडबड आहे का तुम्हाला? मन माडून गाडी निघाली नाही वाटायला लागलं मला आता ती. हा, पुढं नाही. हे सिंगल खाली आलं का? हे असं आलं का? आणि ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं का, आणि ज्यांनी ज्यांनी आयब्रो केले ना, ती बिचारी दिवसभर तोंडाने नाही बोलत. ती कशी बोलते माहित आहे का? त्यातलं हे तुमचं असं आहे. हा, पिया घर कब आओगे. हा,
पूनम संकेत गोंदकर.
तुम्ही थंडी वाजल्याने करू नका, तुम्ही व्हायब्रेट व्हायला लागले त्या जागेवरती. मी भावासारखा आहे, एकदम कूल डाऊन. उद्या सकाळी मारायचा, आजचा दिवस आनंद घ्यायचा आहे. बिनधास्त बोला, लाजू नका. तुम्हाला 50% आरक्षण आहे. हा,
उमराच्या
उमराच्या झाडाखाली दत्ताची मूर्ती, इकडे या, हलू नका, थंड घ्या आधी, श्वास घ्या मोठा. आता डॉक्टर मला इंजेक्शन देताना मला श्वास घ्या, श्वास सोडा. मेडिकलवाल्याने मला इंजेक्शन दिलं, काय सांगायचं आता. हा, श्वास घ्या आणि बोला.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली.
काय हो का?
न काय करता बोला बरं. हा का? हा, थांबा. हा हा.
उंबऱ्याच्या झाडाखाली दत्ताची सावली, संकेत रावांचं नाव घेते. धन्य.
I, I, काय खरं नाही बाबा. या माऊली.
प्रियंका प्रशांत कानडे.
मेकअप छान झाला बरं तुमचा, थोडा सुद्धा हल्ला नाही. पार्लर वगैरे आहे का तुमचं? का कोर्स वगैरे केलाय?
नाही नाही, घरगुती.
घरगुती आहे का? हा, मेकअप बी घरगुती असते का हो ताई? आता एक सेकंद.
माझ्याच हातात आहे.
बया, अरे कशाची धमकी आहे? थांबा की. अरे धमकीचा काय तर मेळ तरी आहे का? म्हणे पुढच्या
साहेबराव माझ्या हातात आहे. पुढच्या साहेबराव माझ्या हातात.
डॉक्टरने तर म्हणलं म्हणजे नरडा होतो तर दाढी करणार नरडा हातात आहे माझं. खूप छान वाटतंय. तारीख तर लोकांची कॅन्सल करून तारीख आणली इकडं. घ्या या शूटिंग चालू करा. जर तुम्हाला वाटत असेल पुढच्या वर्षी पण खास युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेने होम मिनिस्टर महिलांसाठी ठेवावा, ज्यांना ज्यांना वाटतंय त्यांनी दोन्ही हात वर करून तुझ्यासाठी आले
तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
नमस्कार. सर्वप्रथम युवा शिर्डी ग्रामस्थ यांनी हा जो महिलांसाठी खेळ पैठणीचा इतका सुंदरसा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यासाठी मी त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करते. आणि आपण आज सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्त, उद्या 394वी जयंती आहे, त्यासाठी सर्वांना शुभेच्छा व छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन करते. खरं तर आमच्या महिला यांना हळदी कुंकवाचं असो किंवा शिवाजी महाराजांच्या जयंतीचं, हे छोटे छोटे निमित्त आहेत.
एकत्र येण्यासाठी खरं तर शिवाजी महाराजांची जयंती म्हणजे आपल्या सर्वांसाठीच खूप मानाची असते, कारण शिवाजी महाराजांनी त्यांचं पूर्ण आयुष्य आपल्यासाठी, पूर्ण भारतासाठी दिलेलं आहे. घेण्यासाठी क्रांतीनाना माळेगावकर आणि सह्याद्री माळेगावकर यांचे खरंच मी खूप कार्यक्रम अटेंड केलेले आहेत, स्वतः कार्यक्रम घेतलेले सुद्धा आहेत. खूप सुंदर पद्धतीने ते महिलांसाठी कार्यक्रमाचं नियोजन करत असतात. मला खरंच मनापासून आनंद होतो जेव्हा पण मी त्यांच्या कार्यक्रमासाठी जात.
मळेगावकर.
मोफत, मोफत, मोफत. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel, Mumbai यांच्या संयुक्त विद्यमाने मोतीबिंदू मुक्त शिर्डी परिसर अभियान अंतर्गत मोफत नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. नाव नोंदणीकरिता संपर्क 8055855445 तसेच 7030035445. सौजन्य अयोध्या हॉस्पिटल. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी.